Amravati शहरात अनेक ठिकाणी दुचाकी चोरीच्या घटना घडल्या आहेत. काही ठिकाणी दुचाकीचा शोध लागू शकला नाही, तर पोलिसांनी अनेक चोरीच्या दुचाकी डिटेन करण्यात त्यांना यश आले. या दरम्यान चोरट्यांचा चोरीच्या दुचाकी तोडमोड करून त्यांचे सुटे पार्ट करणाऱ्या सोबत सेटिंग असल्यामुळे आतापर्यंत अनेक चोरीच्या दुचाकीचे पार्ट काढून खुल्या बाजारात विक्री केल्या जात होती. या दरम्यान शहरात काही ठिकाणी असे चोरीच्या दुचाकी तोडमोड करून पार्ट विकणारी टोळी सक्रिय असल्याचे स्पष्ट झाले. अशातच अनेक दिवसानंतर शहर गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने लोहा बाजारातील दोन स्क्रॅप व्यावसायिक भारत स्क्रॅप आणि शानू ओल्ड डिस्पोजल यांच्यावर धडक कारवाई केली. धाडीत दुचाकी, चारचाकी वाहनांचे मोठ्या प्रमाणात सुटे भाग आढळून आले. मात्र व्यावसायिकांकडे खरेदी विक्रीची कोणतीही कागदपत्रे किंवा स्क्रॅप परवानगीचे आदेश तपासादरम्यान दिसून आले नाहीत. पोलिसांनी भारत स्क्रॅपच्या मालकांजवळून चार कागदपत्री विना दुचाकी जप्त केल्या. या कारवाईत पोलिसांनी एकूण तीन लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी दोन्ही व्यावसायिकांविरुद्ध कायदेशीर कारवाई केली. आता अमरावती पोलीस आयुक्तालयाने सर्व स्क्रॅप व्यावसायिकांना कागदपत्रे अद्ययावत ठेवण्याचा सक्त इशारा दिला. या दरम्यान पोलीस आयुक्त यांच्या आदेशाचे, या नियमाचे पालन होईल का हे पाहणं आता गरजेचं ठरणार आहे.